आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काल प्रांगणामध्ये जे झालं ते आपल्याला सगळ्यांना लज्जास्पदच होतं. या सदनाच्या पूर्ण गरिमेला कुठलेही सदस्य असो, इकडचे का तिकडचे, यांना दुःख वेदना देणारच. आपण त्याच्यावर जो काही चौकशी करून संबंधित ज्याच्यावर कारवाई करायची ते करणार, ही सगळ्या महाराष्ट्राची अपेक्षा आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या सदनातून पुन्हा महाराष्ट्राला, कारण सामान्य माणसाला सुद्धा आज असं वाटतंय की ज्या वर्तमानपत्रातना, दूरचित्रवाहिनीवरना सगळ्या घटना त्यांनी बघितल्या, दोषी कोण याच्यावर मी भास्करराव भाष्य करत नाही. इन्स्टिगेटर कोणतरी असो, प्रिपरेटर कोणी असेल, अग्रेसर कोणी असेल, घटनाक्रमावर कोणतरी असेल, घटना घडवण्यासाठी कोणी काय केलं असेल, मला माहीत नाही. हे सगळ्याची चौकशी कालही मी म्हटलं आपण कराल आणि दोषी कारवाई कराल आणि आज महाराष्ट्राला याचा संदेश जाऊ द्या. बरोबरीने या सदनामध्ये <clears throat> जो काही प्रकार घडला, ज्याचा उल्लेख शंभूराजे देसाईंनी केला की एकतर हातवारे करणे, त्याच्यातला जो प्रकार आहे त्याचा अश्लील अर्थ निघू शकतो. भास्करराव, आपल्या मनात आहे की नाही हा तुम्ही स्पष्टीकरण द्याल, घेणारा तो कशा पद्धतीने घेईल हे त्याच्यावर आहे. आणि त्यामुळे या सगळ्यावर सुद्धा डिजिटल मीडिया, सोशल मीडिया हे सगळं बघत असते. यात आपलं म्हणणं आग्रहपूर्वक मांडणं, आक्रमक मांडणं अधिकार आहेच, या अधिकारावर गदा येण्याचा प्रश्नच नाही. पण या सदनामध्ये ज्या वेळेला चेअरवर बसलेली व्यक्ती एक कायद्याची प्रावधान दाखवून, रूल्स, बिझनेस रूल्स दाखवून, या सभागृहाचे नियम दाखवून जर आपल्याला त्या ठिकाणी निर्देशित किंवा सूचना किंवा त्या ठिकाणी आदेश करत असेल तो आपण पाळला पाहिजे. आता हे मी कोणाला सांगण्याची गरज नाही, मी ते पाळलं पाहिजे. आणि मग भास्करराव, मी नाव घेऊन बोलत नाही, फक्त मला सांगण्याचा मुद्दा आहे की आपल्याकडनं जर अपेक्षा आपण नियमावर चालता, नियम दाखवता, नियमाप्रमाणे वागण्याचा आग्रह करता, तुम्ही आक्रमक जरूर आहात याचा आनंद आहे, पण तुम्ही आक्रस्ताळे होणं अपेक्षित नाही. तुम्ही आपला मुद्दा प्रभावीपणे मांडाय बरोबर आहे, पण तुम्ही तुमच्या मुद्द्यासाठी प्रभावी मांडताना, प्रखर मांडताना त्याच्याबद्दलची शब्दरचना ही अप्रापंचिक असणं आवश्यक नाही. आणि मग ठीक आहे, आपल्याला म्हणजे मला तर व्यक्तिगत तुमची चिंता वाटते. काल बघितला, भले तुम्ही त्या मीडियासमोर म्हणालात की माझी तब्येत ठीक आहे, माझं ब्लड प्रेशर वाढलेलं नाही, मी ऐकलं, पूर्ण ऐकलं, त्यात तुमचा रोष राग हा विषयावर मी समजू शकतो, पण चेअरवर बिलकुल मान्य नाही. हे चेअरवरचा राग, त्याच्यावरचा रोष, त्याच्यावरच्या निर्णयावरचं भाष्य, त्याच्यावर वापरलेले शब्द, आणि त्यात तुम्हीच म्हणालात किंवा मला काय कारवाई करायची ती करा. बरं, हे मांडायचा तुम्हाला अधिकार आहे की नाही? तो आहे, पण इथून जर कारवाई झाली तर हा योग्य संदेश आहे का? हा योग्य संदेश वाटणार आहे का? हा या पद्धतीचा पायंडा योग्य ठरेल का? माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण या विषयावर पडदा टाकला पाहिजेत. आपण चेअरशी स्पष्टताही द्या आणि जशी मागणी त्या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी केली की होय तुमच्याकडनं तर आमची अपेक्षा आहेच भास्करराव, दिलदारपणे माझ्या शब्दाने महाराष्ट्रात काही चुकीचा संदेश गेला असेल, चेअरवर हेतू आरोप झाला असेल तर ते मी मागे घेतो किंवा ते दिलदारपणे त्याची माफी मागतो किंवा पूर्णपणे त्याच्यावरची निष्कासित करावी असं भूमिका मांडतो. काय जे तुम्हाला शब्द असतील आणि तुम्ही ते केलं पाहिजे, ती माझी अपेक्षा आहे. तुम्ही याच्यावर, या वादावर पडदा माझी अपेक्षा तुम्ही टाकलं पाहिजे. हा वाद विवादाकडे नेणं ही अपेक्षा नाही. बरं अध्यक्ष महोदय, या निमित्ताने तिसरी गोष्ट सुद्धा महत्वाची आहे. खरं तर कुठल्याही बाजूच्या सदस्यांनी खाली बसून न बोललेलं बरं. तुम्ही ते वारंवार सांगता, होतं काय, त्याच्या इन्स्टिगेशन होत जातात, त्याच्या होतात प्रतिक्रिया, त्याच्यात कार्यकर्त्यात जातात, मला माहित नाही, पण त्याच्यात एक चुकीचा संदेश जातो. पण ज्याचा उल्लेख तुम्ही केलात, म्हणजे मला या ठिकाणी बोलायचं नव्हतं, पण या सदनामध्ये बहुतांशी माजी मुख्यमंत्री पदी राहिलेल्या त्यांच्या परिवारातले पुत्र सुपुत्र यांचा व्यवहार काही लोकांचा खूप आदर्श आणि चांगला वाटावा असा आहे. पण काही लोकांना काय झाले कळत नाही. स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते, त्यानंतर सुद्धा अरे सत्ता येते सत्ता जाते, बसून टोमणे मारायचे, नावं ठेवायची. मला नाव घ्यायचं नाही, पण सन्मान्य सदस्य देशमुख जे आहेत, विलासरावांनी खूप वर्ष काम केलंय, ते विरोधी पक्षात बसलेत, त्या ठिकाणी असलेले काय न्याय अन्याय त्यांच्यावरही झाला असेल. आम्ही कधीच टोमणे, हातवारे, खालून बसून वाईट बोलणं हे त्या ठिकाणी सिनियर सदस्य आहेत, माजी मंत्री आहेत, आम्ही नाही बघितलं. या ठिकाणी चव्हाण ताई आहेत, अशोकरावांच्या सुपुत्री, नाही बघितलं. मी बहुतांश शब्द वापरलाय, मला माहिती आहे तुम्ही पुढे काय बोलाल. आणि म्हणून त्या ठिकाणी विशेषतः तुमच्याकडनं ज्यांचा उल्लेख यांनी केला, ज्यांचे दुधाचे दात पडले नाही असं ते म्हणाले, मी म्हणणार नाही कारण मला माहिती आहे, म्हणणार नाही म्हणजे मला माहिती आहे. ही अपेक्षा नाही, सत्ता गेली. हो, आज तुम्ही रोज खरं तर या विषयाचा इथे उल्लेख केला पाहिजे का, तर केला पाहिजे यासाठी, कारण यातनं वातावरण गरम होत जातं. अहो तुम्ही नावं ठेवता कोणाला मिंदे कोणाला गद्दार, अध्यक्षामध्ये बोलू द्या, मग तुम्हाला नावं ठेवली चालेल? तुमच्या परिवाराच्या किंवा तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या वर अशी टोमणेवाजा नावं ठेवली, राग येणार नाही का? तो राग तुम्हाला जसा येईल तसे इथे बसलेल्या सदस्यांना पण येतोय. तो महाराष्ट्रातला काही जनतेला आवडत नाहीये. स्वतःवर आलं तर वरुणजी मग तुम्हाला प्रचंड राग येतो, आमच्यावर तुम्ही खालच्या स्तरावर बोलता. आणि ज्या तुम्ही जे मुख्यमंत्रीपदी बसले, जे उपमुख्यमंत्री झाले, ज्याला जनतेने निवडून दिलं, त्यांच्यावर घालून पाडून शब्दाचा उल्लेख करता. आणि ही परंपरा ही परंपरा सुरू झाली ना तर प्रत्येकाला टोमण्यात नाव पडेल. हे काय भुजबळ साहेब इथे आहेत, त्यांची सहनशक्ती या महाराष्ट्राने पाहिली आहे. कित्येक वर्ष त्यांच्या नावाचा उल्लेख, आता मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही कारण त्यांचा अधिकार आहे. त्यांनी ते सहन केलं, त्यांनी त्याची परिपक्वता दाखवली. आज एकनाथ शिंदेजी दाखवत आहेत, मी म्हणेन जनता त्यांच्याबरोबर आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, महायुती मजबूत आहे. पण ह्या पद्धतीने सतत सातत्याने खाली बसून हातवारे, टोमणे, नावं याचा स्फोट होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, माझी अपेक्षा दोघांकडूनही आहे, इकडचंही कोणी बोलू नये, तिकडचंही कोणी बोलू नये. आणि भाषा आणि आपण, मी काय तुम्हाला सुचवावं, ही वेळच आहे त्या कामाला सुचवण्याची. आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. भास्करराव, तुम्ही वरिष्ठ सदस्य आहात, तुमच्याकडनं आमच्या अपेक्षा खूप आहेत, व्यक्तिशः आहेच, हेतू आरोप हा नाही. तुम्ही स्पष्टीकरण देऊन या विषयातला जो गंभीरपूर्वक अन्यथा विचार निघू शकतो, चेअरला वाटतोय, आम्हाला वाटतोय, याच्यातले शब्द मागे घ्या, या विषयावर पडदा माफीनामा टाका, अशी अपेक्षा मी करतो. धन्यवाद.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला आणि आपल्या सर्वांना नम्रपणे एक विनंती करतो. जरूर मला माफी मागितली पाहिजे हे मी सुरुवातीला कबूल करतो, पण त्यापूर्वी जसं मी आपलं सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं तसं माझं देखील ऐकून घ्यावं आणि मला वेळ द्यावी. आपण अध्यक्ष महोदय, काल माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं भाषण होतं, आपण बघितलं असाल, मी मिनिटनी मिनिट इथं बसलेलो होतो, मी उठलेलो नव्हतो. काही कंपल्शन्स जशी अशी जी तुम्हाला आहेत तशी आम्हाला देखील आहेत, नाही अशातला भाग नाहीये. मी यापूर्वी बसून टॉन्टिंग करायचो खालून, गेल्या चार पाच वर्षामध्ये एकदाही मी खालून टॉन्टिंग केलेलं नाही. मी थोडा सभागृहाच्या कामकाजाच्या नियमाबद्दल आणि प्रथे परंपरेबद्दल आग्रही असतो. अध्यक्ष महोदय, आपण बघितलं असाल की गेल्या दोन तीन अधिवेशनमध्ये पॉइंट ऑफ ऑर्डर मी सातत्यानं उपस्थित करायचो, मी केलेला नाही. ज्या वेळेला एखादा वक्ता बोलत असेल त्यावेळेला समोरून कोण गेला तर क्रॉस क्रॉस म्हणून मी लगेच ओरडायचो, मी ओरडत नाही, मी ओरडत नाही अध्यक्ष महोदय. परंतु आपण जर बघितलं असाल तर सभागृहामध्ये मी एक शब्द जरी बोल, बरं झालं दादा तुम्ही आलात ते, सभागृहामध्ये मी एक शब्द बोलायला जरी गेलो तरी ठरवून होतंय की काय होतंय मला माहीत नाही, ज्याचा उल्लेख माझे मित्र आशिषजींनी केला. मला काही जरी बोलायचं म्हटलं तरी खालून इतक्या कमेंट्स होतात, इतक्या कमेंट्स होतात, इतक्या टॉन्टिंग होतं, त्याला काही मर्यादा असल्या पाहिजेत बावनकुळे साहेब. आता आपण कालच्या विषयावर येऊया. मी एक कबूल करतो की माझ्या संपूर्ण इतक्या वर्षाच्या टर्ममध्ये एकदाही माझ्याकडून असंसदीय शब्द गेलेला नाही. साहेब, सभागृहामध्ये मला कधीही माफी मागी मागावी लागलेली नाही, पण तरी सुद्धा इथले मी माफी मागणार, मागावी की न मागावी हे तुम्ही सांगा, परंतु बाहेर मी जे बोललो ते जेव्हा घरी जाऊन मी आशिषजी ऐकलं तेव्हा त्याचा खेद मला सुद्धा वाटला की मी नाही बोललं पाहिजे असं, की मी नियमाचे आग्रह धरतो, मी या ठिकाणी सभागृह कायद्याने नियमानं चालावा असा जेव्हा अक्षय सातत्यानं आग्रह धरतो आणि भांडण करतो, भांडणच करतो मी, तर माझ्याकडून देखील अशा पद्धतीचा प्रभात घडता कामा नये हे मी स्वतःहून मान्य केलेलं आहे. परंतु मी एवढंच सांगतो की जरी आपण बत्तीस तीनचा काल उल्लेख केला, विधानसभा अधिनियमाचा बत्तीस तीनचा उल्लेख केला अध्यक्ष महोदय, मला आपण राईट ऑफ रिप्लाय नसता दिला तरी हरकत नाही अशी जी तुम्हाला मान्य करावं लागेल. अशा प्रस्तावावर दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर चार दोन प्रश्न सभागृहाला विचारला द्यायची पद्धत आहे. मी दोनच प्रश्न विचारणार होतो, मी त्यांच्या मला बोलू द्या, आपण आपला अभ्यास वगैरे सगळं मला माहिती आहे, हे असं बरोबर नाही. आता हे तुम्ही करता ते बरोबर करता का? म्हणजे आम्ही सहन करायचं. आणि म्हणून मला माझा प्रश्न दोन तीन प्रश्न मला विचारला द्यावे हा माझा आग्रह होता. आपण नंतर काय बोललात तेही मी बघितलं, आपण हातामध्ये कागद घेतलात, आता ह्या प्रस्तावावर सभागृहानं विचार हा शब्दापर्यंत आलो आणि मी लगेच उठलो. मला माहित आहे मी कधी उठलो तो, मला चांगलं माहिती आहे. मी हातवारे करून बोलतो, मी जाणीवपूर्वक हातवारे, मी तुम्हाला काल मला सस्पेंड करा का सस्पेंड करा हे मी बोललोच, मी आहे ते अध्यक्ष महोदय सांगतोच. आत्ता सुद्धा माझे हात हलतायत, आत्ता सुद्धा रामभाऊ कदमांना आपण दिलत नाही, पुढचा प्रश्न पुकारला तर रामभाऊनी असे हात केले, रामभाऊनी केले, पण ते रामभाऊ मग ठीक आहे, आपले ते आविर्भाव, आमचा तो गुन्हा, हे आम्ही मान्य करतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज आमची काही मंडळी राज्यपाल महोदयांना भेटायला गेले. मला माहित आहे या सभागृहामध्ये आज हा विषय निघणार, आपण फेस केलं पाहिजे, आपण पाठ फिरवता कामा नये. आपल्याला मी या ठिकाणी अशी जी मित्र म्हणून तुम्ही मला सल्ला दिलात, मी सांगतो सभागृहाला की होय, माझ्याकडून बाहेर मीडियासमोर जे शब्द गेले ते जायला नको होते. अध्यक्ष महोदय, मी जाहीरपणे आपल्याला सांगतो की हे शब्द माझ्याकडून गेलेत, आपल्याला जी मला शिक्षा करायची ती जाहीर करा. या क्षणाला मी ती शिक्षा मान्य करायला तयार आहे.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे, बसून घ्या, बसून घ्या, असं काय कर.
आणि अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला असं म्हणालो की मी जरूर माफी मागितली पाहिजे असं मी बोललो, सुरुवातीला मी बोललो नाही अशातला भाग नाही. त्यामुळं माझं चूकच झाले मी कबूल करतो. माफी मागितली किंवा दिलगिरी व्यक्त केली, माफी सुद्धा मागतो. याच्या उपर आपल्याला जी काही शिक्षा द्यायची आहे ती आपण द्या, मी घ्यायला तयार आहे.
ठीक आहे, चला, बस झालं आता. सन्मान्य सदस्य, ठीक आहे, सन् ठीक आहे, सन्मान्य सदस्य Bhaskar Jadhav साहेबांनी आत्ताच, बघा एक लक्षात घ्या, हा अवमान काय माझा वैयक्तिक नाहीये, हा या सभागृहाचा अवमान होऊ शकेल तर होत असेल, आणि त्यामुळे मला वाटतं आता त्यांनी जी भावना व्यक्त केली आहे ती या सभागृहाने मोठ्या मनाने स्वीकारावी आणि हा विषय संपवावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.